नमस्कार, मी सुजित. आपल्या आजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. पहिली बातमी आहे ती बिबट्या संदर्भातली. जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. बिबट्याच्या वाढलेल्या संख्येने पाळीव प्राण्यांबरोबरच माणसांवरील हल्ले देखील वाढले आहेत. एकीकडे दुष्काळ तर दुसरीकडे बिबट्यांच्या हल्ल्यात बळी जाणारी जनावरे, यामुळे शेतकरी अतिशय मेटाकुटीला आला आहे. वन विभागाकडून बिबटे पकडण्यासाठी वापरले जाणारे पिंजरे निकृष्ट दर्जाचे असल्याने बिबटे पिंजऱ्यात येणारच कसे, असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढत चाललेली आहे. वन विभागाच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होत आहे. जुन्नर तालुक्यातील असं एक गाव नाही त्या गावामध्ये बिबट्या नाही. वन विभाग पिंजरा लावतोय, मात्र त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या येत नाही. बिबट्या का येत नाही याचं संशोधन खरं वास्तविक करणं गरजेचं आहे. आज आपण आहोत शिरोली या गावामध्ये. शिरोली गावामध्ये एक पिंजरा लावलेला आहे. ज्या ठिकाणी पिंजरा लावला आहे आपण पाहू शकतो ह्या पिंजऱ्याची काय अवस्था झालेली आहे. या ठिकाणच्या या ज्या फळ्या आहेत या तुटलेल्या आहेत. याच्यामध्ये जर काही शेळी किंवा कुत्रं ठेवलं तर तो बिबट्या अलगदपणे नेऊ शकतो. या ठिकाणी वास्तविक काही झाडाचा पालापाचोळा टाकायला पाहिजे होता, हिरव्या फांद्या टाकायला पाहिजे होत्या, मात्र असं काही न करता केवळ मलमपट्टी केलेली आहे. अशा पद्धतीनं हे नियोजन केल्यामुळे बिबट्या या ठिकाणी येणार तरी कसा? शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं दररोज कुठे ना कुठे पाळीव शेळी असेल, पाळीव कुत्रा असेल, पाळीव जनावर असतील, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतोय. वन विभाग याकडे लक्ष देणार आहे का नाही? शासनाचं याकडे लक्ष असणार आहे का नाही? वास्तविक जनतेच्या होणाऱ्या या नुकसानी टाळण्यासाठी शासनाने वेळीच लक्ष घालणं गरजेचं आहे. अन्यथा बिबट्याच्या संख्या वाढतील आणि शेतकऱ्यांचं होणारं नुकसान दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. तालुक्याचे आमदार शरदराव सोनवणे यांचंही याकडे बारकाईने लक्ष आहे, मात्र प्रभावीपणे उपाययोजना होताना दिसत नाही. वन विभागाचे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे असं सांगितलं जातं, त्यांची जोखीम नाही असंही सांगितलं जातं, मात्र बिबट्यांची संख्या जी वाढते यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्यांचं कुटुंब नियोजन करता येईल का? पकडलेला बिबट्या नेमका कुठे सोडला जातो हाही एक संशोधनाचा विषय ठरू शकतो. जुन्नर तालुक्यामध्ये माणिकडोह येथे बिबट निवारा केंद्र असलं तरी त्या ठिकाणी ठेवलेले बिबटे पुन्हा सोडून दिले जातात की काय अशी ही शंका आहे. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढत चाललेली आहे. शासनाने जुन्नर तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे, मात्र वन विभागाच्या या संदर्भामध्ये फारशा उपाययोजना होताना दिसत नाही. वन विभाग उदासीन आहे, त्यांचे कर्मचारी उदासीन आहेत, त्यांचे अधिकारी उदासीन आहेत. माझ्यासोबत शिरोलीचे काही शेतकरी आहेत, त्यांचं याविषयी काय म्हणणं आहे, या भागातील त्यांच्या नुकसानी काय होतात, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय या भागामधली परिस्थिती आहे?
दोन दिवसापूर्वी आमच्या शेजारून गाईचं वासरू, परत दोन दिवसांनी दुसरं वासरू, तीन ते चार कुत्री सरळ सरळ बिबट्यानी सा साडेसात ते आठच्या दरम्यान उचलून नेली. शिवाय काल रात्री दोन बिब एक बिबट्या आणि दोन लहान पिल्लं आप माझ्या स्वतःच्या शेतामध्ये खेळत होती. आम्ही वनविभागाच्या लोकांना फोन केले, त्यांनी नको उडवाउडवीची उत्तर दिली आणि उद्या सकाळी आम्ही येतो, परंतु आजपर्यंत ते आलेले नाहीत आणि अजूनही आलेले नाही आहेत. आणि शिवाय पिंजरा त्यांनी नुसता ओपन करून ठेवला आहे, पण पिंजऱ्यामध्ये भक्ष्यच नाही आहे. ते म्हणतात आमच्याकडे सोय नाही, तुम्ही तुमची सोय करा.
नाही, वन विभागाने या ठिकाणी पिंजरा किती दिवसापूर्वी लावलाय आणि वन विभागाकडनं तुमची अपेक्षा काय आहे?
तीन दिवस तीन दिवसापूर्वी त्यांनी पिंजरा लावला आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्यच नाही तर बिबट्या येईल कुठून? तर ती बिबट्याची भक्ष्याची त्याची सोय केली पाहिजे ना त्यांनी.
या भागामध्ये बिबट्यापासून नुकसान काय झालंय आणि साधारण कुठल्या प्रकारे झाले काय सांगाल?
या भागामध्ये दोन दिवसापूर्वी एक गाईचं वासरू, आधी त्याच्या अगोदर एक दुसरं वासरू आणि त्याच्या अगोदर एक चांगला अल्सेशन कुत्रा बिबट्याने घेऊन गेलेला आहे आणि बिबट्या आजही इथंच आहे. त्यामुळे त्याची तो काही वस्ती सोडत नाही आणि लोकांमध्ये फार मोठी दहशत पसरलेली आहे. इथं पाणी भरण्याचं काम रात्रीचं, लाईट तर रात्रीची असते, पाणी भरता येत नाही. दिवसा गेलं तरी बाया माणसांना इकडे फिरकता येत नाही, मग करायचं काय? आणि वन विभागाची लोकं तर इकडे येत नाहीत.
वन विभाग जर अशाच पद्धतीनं उदासीन राहिलं, तुमचं नुकसानी होतच राहिल्या तर तुमची भूमिका भविष्यकाळासाठी काय असेल?
आमची भूमिका एकच राहणार आहे, कुठंतरी तहसीलदार कचेरीवरती आपला मोर्चा नेणे किंवा त्यांच्या तिथं जाऊन ठिय्या मांडणे आणि त्यांना आपल्या घरानं सांगणे.
या भागामध्ये लहान लहान मुलं आहेत, महिलांना पाणी भरलं पाणी भरता येत नाही असं सांगितलं जातं की लहान लहान मुलं त्यांच्या मामाच्या गावी किंवा सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवली आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे?
वस्तुस्थिती खरी आहे, कारण लहान मुलं इथं जर ठेवली तर बिबट्यापासून त्यांना फार मोठा धोका आहे हे सर्वांना माहिती आहे. बाया माणसं अजिबात शेतामध्ये काम करायला जात नाहीत, का तर बिबट्याची शक्यतो लेडीजवरतीच नाही स्त्रियांवरती झडप असते, पुरुषावरती शक्यतो झडप घालत नाही. त्यामुळं शेतामध्ये रोजानेसुद्धा कोणी काम करायला यायला तयार नाही आहेत, एवढी अवस्था वाईट आहे आमची.
माझ्यासोबत इतरही काही स्थानिक शेतकरी आहेत.
ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या इथं बिबट्या आलेली आहे, दोन कालवडी नेलेली आहे, तरी ते नुसते येऊन गेले आणि आम्हाला सांगितलं का आम्हाला काहीतरी सहकार्य करा आणि त्याच्यामध्ये खाद्य ठेवा. आम्ही एक कुत्रं विकत आणून ठेवलं होतं आणि ते काढूनही गे पळून गेलं ते कुत्रं. मग ज्याच्या ज्याच्याकडून आणलं होतं त्याच्याकडून ते निघून गेलं. नंतर आम्ही त्यांना विनवणी केली का तुम्ही भक्ष्य द्या आम्हाला, आम्ही सहकार्य केलेले आहे, आता तुम्हाला तुम्ही सांगितलं तिथून पिंजरा आणला.
वन खात्याकडनं तुम्ही काय अपेक्षा कराल, त्यांनी काय उपाययोजना करायला हवी?
त्यांनी फक्त या पिंजऱ्यासाठी लावला आहे, त्याच्यात जर भक्ष्य जर त्याला दिलं तर ते बिबटे तीन आहे तिथे, ते ते त्याच्यातला एक तरी ते इथं लागू शकत आणि आम्हाला आमची शेती करता येईल. आणि एक तर दुष्काळ असल्यामुळं आम्हाला थोडंच पाणी असल्यामुळं थोडे थोडे सांगळे काढायला लागत त्यात आणि त्याच्यामुळं ते प आम्हाला रात्रभर पाणी भरायला लागते. त्याच्या प या वाघ असल्यामुळं आम्हाला त्याच्यापासून भीती वाटते आणि आमचं पिकही त्यामुळं पाणी भरता येत नाही, ते जळून चाललेली आहे.
पाणी असू.
आपण पाहू शकतो महाराष्ट्रामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, बिबट्यांची संख्या वाढते, वन विभागाचं दुर्लक्ष आहे, महिलांना लहान मुलांना शेतामध्ये जाता येत नाही. काही शेतकऱ्यांनी तर शेतीची कामही सोडून दिली आहेत. माझ्यासोबत दुसरे एक शेतकरी आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
ह्यामध्ये जर पाहायला गेलं तर पूर्णतः वन खात्याचे पूर्ण पूर्णपणे दुर्लक्ष आहे. संदर्भात त्यांच्या अधिकाऱ्यांसंग मी स्वतः काल संध्याकाळी दोन वाजता संध्याकाळी सात ते साडेसात वाजता स्वतः मी फोन केला, पण मला म्हटले आम्ही आत्ता येऊ का, लगेच येऊ का? यायची तर काही त्यांनी कार्यवाही केली नाही. त्यांना मी सांगितलं की आता तुम्हाला संध्याकाळी काय तुम्ही काय तुम्हाला बिबट्या काय दिसणार नाही का, कुठल्या प्रकारची काय तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही सकाळी या आठ वाजता या, ते तुम्हाला बिबट्या कुठं असतो ही जागा तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथं लहान मुलं आहेत, बिबट्याच्या ह्या इथल्या वाढत्या परादु प्रादुर्भावामुळे इथले लहान लहान मुलं सगळी ही पाहुण्यांच्याकडं इथल्या स्थानिक लोकांनी लावून दिली आहेत. आत्तापर्यंत माझं असं म्हणणं आहे की इथं बिबट्याचा वावर हा कमीत कमी पाच ते साडेपाच महिन्यापासून आहे, पण आता ते प्रमाण वाढलेलं आहे. तर त्याचा प त्याचा दुष्परिणाम असे झाले की स्थानिक जे लोकांची म म पाळीव कुत्रे आहेत, पाळीव जनावरं आहेत, गाय आहेत, गायांचे बछडे आहेत, त्यांना त्यांनी भक्ष्य बनवलेलं आहे. तर माझी आमदार साहेबांना एकच विनंती राहील की तुम्ही तालुक्याचा कारभार हाती घेतल्यामुळं तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू नये आणि कृपया इथं येऊन ही तुम्ही चौकशी करावी. तुमचा कोण असेल तो कार्यकर्ता लावून ती चौकशी करावी. आणि वन विभागाला माझे असे म म विनंतीची कळकळीची विनंती आहे की हे शेतकरी जे आहेत हे गोरगरीब आहेत, दुष्काळाचा मोठा झाडा सगळ्यांना बसत आहे, पूर्ण तालुक्याला नाही महाराष्ट्राला बसत आहे. त्यामुळे त्यांचं काही कवडी मोलाचं पीक येत असेल तर ते कुठल्याही प्रकारचं वाया न जाता याच्याकडे आपण जातीने लक्ष द्यावे. आणि असे जर मोकळे पिंजरे जर ठेवत असाल तुम्ही तर नक्की याचं होतंय काय, याचे पैसा जातो कुठं, हे पैसे याचे याचा याचा जो जे आहे ते शेतकरी त्यांच्या खिशातनं देऊ शकत नाही. तुम्ही आता त्या दिवशी आम्हाला एक अधिकारी म्हटले की तुम्ही पाच पाचशे सहा सहाशे रुपये काढा आणि एखादं बकरा आणून त्याच्यात ठेवा, कोण ठेवणार याच्यामध्ये? हा प्रश्न मी त्यांना विचारतो. हे हे योग्य आहे का तुमचं बोलणं? तुम्ही या.
नाही, पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवण्याची जबाबदारी वन खात्याची आहे, शेतकऱ्यांची नाही. काय सांगाल याविषयी आपण?
हे चुकीचं धोरण आहे. शेतकरी शेतकऱ्याची वन खात्याची जबाबदारी आहे,
वन खात्याची जबाबदारी असताना वन खात्याचे कर्मचारी तुम्हाला चुकीची माहिती सांगतायत, शेतकऱ्यांनी त्यामध्ये भक्ष्य ठेवण्याची गरज नाही.
बरोबर आहे. शेतकऱ्यांनी याच्यामध्ये भक्ष्य ठेवायची काही एक गरज नाही आहे. हे शे हे हा जो निधी आहे म म बिबट्या निवारण करण्यासाठी जो आपण पिंजरा लावतो त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवतो, याच्यासाठी जो निधी हा सरकार देतोच असतो. पण याच्याकडे गांभीर्याने आपले अधिकारी किती पाहतात हे महत्त्वाचं आहे, ते पाहतच नाही आणि पूर्णपणे शेतकऱ्यांना विसरून राहतात. हे हे चुकीचं धोरण आहे, हे चुकीच्या गोष्टी आहेत.
अ, तीन बिबटे आहेत आणि साधारणतः पंधरा दिवसापूर्वीच आमचा एक कुत्रा बिबट्याने नेलेला.
शिरोली गाव मोठं आहे, कुठल्या कुठल्या परिसरामध्ये बिबटे आहे काय सांगू शकाल?
अ, ढगेमळापासून तर बोचरेमळ्यापर्यंत बिबट्याचा वावर खूप प्रमाणात वाढला आहे.
शिरोली परिसरामध्ये किती पिंजरे लावणे अपेक्षित आहे, अशी काय अपेक्षा?
अ, साधारण दोन ते तीन पिंजरे पाहिजे, परंतु इथे एक सुद्धा पिंजऱ्याची अ, सोय नाही. जो ठेवलेला आहे त्याचा सुद्धा काही उपयोग नाही आहे.
आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भक्ष्य नाही आहे. उलट ते आम्हाला म्हणतात की तुम्ही भक्ष्य ठेवा, म्हणजे हे स साफ चुकीचं आहे. मका लावून एका साधारण आठवडा झालेला आहे, परंतु बिबट्याचा वावर खूप प्रमाणात वाढल्यामुळे आणि लोड शेडिंगच्या कमतरतेमुळे आम्हाला संध्याकाळी पाणी भरायला लागते आणि पाणी भरायला जात असताना बिबट्याचा वावर एवढ्या प्रमाणात वाढला आहे की दिसता क्षणी माणसावर सुद्धा चाल करू शकतो आणि काय समोर आमच्या समोर नेलेलं आहे. त्यामुळे आमच्या मनात खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
त्याच्यामुळे लहान मुलांची पण खूप काळजी वाटते आहे. आम्हाला बाहेरसुद्धा निघता येत नाही.
सांगायला एवढं वाईट वाटतं की तीन दिवस झाला इथं पिंजरा लावला आहे, इथं बिबट्याचा रात्रंदिवस वावर आहे, शेतामध्ये जाता येत नाही, बाया माणसांना काम करता येत नाही, आहे त्या विहिरीतलं पाणी काढता येत नाही, लोड शेडिंग असल्यामुळं रात्रीचं पाणी भरावं लागतं ते सुद्धा काढता येत नाही. इथं तर प्रत्यक्ष बघा ही मका जळून चाललेली आहे, स्वतः माझी मका ही, तर या मकेला पाणी भरणार कसं आणि कधी भरणार? तर बिबट्याचा इथं पिंजरा लावला आहे पण त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य नाही, वाघ तर रात्रंदिवस इथं वावरतोय. रात्रीचीच किस्सा सांगतो, आम्ही रात्री तीन अधिकाऱ्यांना फोन केले, प्रत्यक्ष वाघ असताना सुद्धा वीस पंचवीस जण आम्ही जमा झालो, तरी त्यांनी उडवाउडवीची जरी उत्तरे दिली, उद्या सकाळी आम्ही येतो आणि सगळे काही सोयीस्कर करून जातो, परंतु आत्तापर्यंत ते अजून आलेले नाहीत. तर याची दक्षता शासनाने घ्यावी किंवा लोकप्रतिनिधी सोनवणे साहेबांनी घ्यावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
थोडंफार असलेलं विहिरीतलं पाणी पिकाला देता येत नाही याचं मूळ कारण आहे म्हणजे बिबट्या. बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वन खातं मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. ज्या ठिकाणी बिबट्या आहे त्या ठिकाणी पिंजरा लावण्याचं फक्त नाटक केलं जातं आणि प्रत्यक्षात मात्र बिबट्या पकडण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रयत्न केला जात नाही. जर वन विभागाची उदासीनता अशीच राहिली आणि बिबट्यांची संख्या वाढत गेली तर शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र होऊन वन खात्याच्या विरोधात एक मोठं आंदोलनही होऊ शकतं. सुरेश वाणी, Aapla Awaj, शिरोली बुद्रुक.
वळूया दुसऱ्या बातमीकडे. जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी येथील अशोक बिबवे यांनी रासायनिक शेतीचे पर्यावरणाबरोबरच माणसांवर होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन कमी क्षेत्रात सेंद्रिय शेतीचा एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. यात जैविक औषधांबरोबरच गांडूळ खताचा प्रभावीपणे वापर करून अधिक उत्पन्न घेता येऊ शकते हे त्यांच्या प्रयत्नातून दिसत आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती पिकासाठी संजीवनी ठरू शकते असे त्यांचे मत आहे.
आधुनिक पद्धतीनं शेती केली की शेतकऱ्याला चार पैसे मिळतात. केवळ रासायनिक खताचा वापर केल्यावरच शेतीमध्ये उत्पन्न जास्त निघतं असं नाही, तर कमी क्षेत्रामध्येही गांडूळ खत असेल, इतर काही जीवाणू खतं असतील, यापासून जर शेती केली तर निश्चित फायदा होऊ शकतो. माझ्यासोबत आहेत तेजेवाडी येथील अशोक बिबवे शेतकरी. त्यांनी आठ गुंठ्यामध्ये बाजरीचं पीक घेतलेलं आहे. या बाजरीच्या पिकाला एक रुपयाचंही रासायनिक खत घातलेलं नाही, त्याला केवळ गांडूळ खताचाच मात्रा दिलेला आहे. आपण बाजरीचं पीक पाहतोय, अतिशय एक नंबरचं बाजरीचं पीक आहे. एक किलो किंवा अर्धा किलोच बियाणं बी वापरलं असेल, मात्र तब्बल आठ ते दहा पोती या पिकाला बाजरीची पोती होती या बा- बाजरीपासून नेमकं त्यांनी काय प्रक्रिया केली, खतं किती वापरले, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अशोकराव, काय सांगाल, किती किलो बाजरी वापरली आणि हे क्षेत्र किती आहे?
मी साधारणतः आठ गुंठे क्षेत्र असून आम्ही टोकन पद्धतीने सरी काढली आणि सरीवरती टोकन पद्धतीने बाजरीची लागवड केली आणि ही बाजरी आम्ही घरच्या वापरापुरतीच करतो. आम्ही याला कोणतंही रासायनिक खत वापरत नाही. आम्ही घरीच नॅचरल गांडूळ खत तयार करतो. आणि आम्ही साधारणतः या आठ गुंठ्याला आम्ही दहा गुणी गांडूळ खत वापरलेले आणि घरच्यापुरतं असल्यामुळं आम्ही रासायनिक खताचा वापर न करता.
याला गांडूळ खत किती टाकता तुम्ही? याला हे आठ गुंठ्याला किती किलो बी लागलं असेल बाजरीचं?
बाजरीचं साधारणतः टोकन पद्धतीने अर्धा किलोमध्येच याची लागवड झाली. सरी काढली छोटी दोन फूट.
ह्या आठ गुंठ्यामध्ये या अगोदर कुठली कुठली पिकं घेतली होती आणि त्याचं उत्पादन किती झालं सर? पोत्यांमध्ये संख्या सांगू शकता?
आम्ही याच्या आधी गहू घरच्या पुरतंच आम्ही करतो. गव्हाची सुद्धा आम्हाला सहा सात पोती झालेली होती आणि ती पण आम्ही टोकन पद्धतीनेच केलेली आणि घरचं असल्यामुळं आम्ही रासायनिक वापरलंच नाही त्याला.
ह्या आठ गुंठ्यामध्ये गहूची पोती किती झाली?
गव्हाची आठ पोती झाली होती.
तुम्हाला एकूण जमीन किती आहे?
मला इथे सहा एकर जमीन आहे.
कोणती कोणती पिकं त्याच्यामध्ये आहेत?
आम्ही आता ऊस जोडवळ पद्धतीने ऊस घेतला, त्याच्यामुळं हो, त्याच्यामध्ये आम्ही दोन धान्याची आंतरपिकं काढली.
ऊसामध्ये काय आंतरपिकं?
दोन वेळा धाना टाकला सुरुवातीला लागवड केली त्यावेळेला.
मग आंतरपिकाचे किती पैसे झाले आणि ऊसाचे किती पैसे झाले?
ऊस आमचा एकरला खोडव्याला आमचा पहिल्यांदा शंभर, आधी सुरुवातीला लागवडीला शंभर टन गेला पन्नास गुंठ्यामध्ये आणि खोडव्याला तो साठ टन गेला. पण आम्ही त्याच्यामध्ये खोडव्यामध्ये पण धान्याचं पीक काढलं आणि परत त्याच्यात कोबी लावणार आहे.
कोथिंबीरीचे किती पैसे झाले?
कोथिंबीरीचे आमचे आता पाठीमागच्या आठवड्यामध्ये आम्ही ती पन्नास हजाराला दिली.
इतर तुमची शेती आहे त्याच्यामध्ये तुम्ही कोणती पिकं घेतलीत आणि काय आंतरपिकाचं नियोजन आहे का?
आम्ही दोन एकर क्षेत्रामध्ये फ्लावरची लागवड केलेली आहे आणि ते तीन फूट सरी जरा थोडी मोठी काढली तीन फूट आणि एका बाजूने आम्ही आता गोल्डन मका लावणार आहे. दोन डबल पीक म्हणजे याच्यात सात किलो कोबीला बाजार ऊसाचे पैसे होतात किंवा फ्लावरला बाजार कमी झाले तर मक्याचे पैसे होते.
मक्याचे पैसे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आणि काय त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त कराल किंवा काय अपील कराल त्यांना?
हा, आपण आपल्या घरगुती पद्धतीने सुद्धा गांडूळ खत तयार करू शकतो. गांडूळ खताचा वापर करून सेंद्रिय खत कमी वापरायचं आणि आंतरपीक घेतलं तर आपलं त्याच्यामध्ये मुख्य पिकाचा खर्च निघून जातो आणि फायदा होतो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवता येईल असं जर प तरुण वर्गाने केलं तर केवळ नोकरीच्या मागं न लागता शेती केली तरी तो आपला व्यवस्थित उदरनिर्वाह करू शकतो असं मला वाटतं. हा, आम्ही एक पहिला सुरुवातीचा डेपो तयार केलेला आहे. याच्यामध्ये शेणखत, काडी कचरा आम्ही पूर्णपणे या डेपोवरती टाकलेले आहे. तर हा डेपो पूर्ण झाल्यानंतर हा डेपो आम्ही याच्यावरती झाकण टाकणार, हे शॉवर लावणार पाण्याचे आणि पलीकडं दुसरा डेपो तयार करणार.
आणि पूर्ण डेपो हा ज्या वेळेला झाकलेला डेपो आहे या ठिकाणी आपल्याला गांडूळ दिसतात. नॅचरली ह्या ढिग पक्व झाल्यानंतर ह्या ढिगात येतात इकडं आणि नंतर तयार झालेलं गांडूळ खत
गांडूळ खत तयार करायसाठी साधारण खर्च किती येतो?
अजिबात नाही काय. आम्ही फक्त आमचे जो नळ आहे घराकडे काढलेला त्या गडाला गडाच्या नळालाच ड्रिपची नळी जोडलेली आहे आणि हे शॉवर लावलेले आहेत छोटे छोटे, त्याच्यामुळं पाणी याच्यावरती पडतं आणि हे कुजण्याची प्रक्रिया तयार होते.
साधारण गांडूळ खत तयार व्हायला किती दिवसांचा कालावधी लागतो?
साधारणतः तीन महिन्यामध्ये आमचा हा डेपो तयार झालेला आहे. आणि
साधारण किती किलो खत तयार झालेलं असेल?
आता आमचं आता आम्ही काढलं, आता हे तयार झाल्यानंतर आम्ही इकडे काढतो हे तयार झालेलं खत. हे साधारणतः आम्ही आता फ्लावरला टाकलं तर साधारणतः सत्तर ऐंशी गुणी याच्या तयार झालेल्या टाकल्या आम्ही. आणि आम्ही जास्तीत जास्त याचाच उपयोग करतो, म्हणजे जास्तीत जास्त गांडूळ खत. आणि आम्ही कोणत्याही प्रकारचं काडी कचरा पेटूनच
शेणखत डायरेक्ट आणि गांडूळ खत यातला फरक पिकाला जास्त मात्रा कुठला लागू होतो?
हा, गांडूळ खताचा मात्र एकदम सुंदर. शेणखत ते कच्चं असतं, आता याच्यानंतर ते पूर्णपणे त्याच्यावरती गांडूळ खत तयार होत असताना तुमचं जे गवताचं बी असतं वगैरे ते पूर्णपणे खाल्लं म्हणजे ते निकामी होतं. म्हणजे शेणखत टाकल्यानंतर जे गवत उगवतं ते गवत गांडूळ खतामुळे उगवत नाही आणि गांडूळ खताचे रिझल्ट हे फार फास्ट चालू होतात पिकाला.
कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येतं हे अशोक बिबवे यांचे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. जुन्नर तालुक्यामध्ये क्षेत्र कमी आहे, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन घेणं सहज शक्य आहे हे अशोक बिबवे यांनी दाखवून दिलं आहे. सुरेश वाणी, आपला आवाज, तेजेवाडी.
तर हे होते आजचे बातमीपत्र. पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.